पशुधन अभियानांतर्गत उद्योगाचा लाभ घ्यावा असे आवाहन पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांनी केले आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन शुक्रवार दिनांक दोन मे रोजी दुपारी तीन वाजता परळी येथून त्यांनी या कार्यक्रमाचे उद्घाटन केले आहे. या दरम्यान ते माध्यमासमोर बोलत होत्या. महाराष्ट्र शासनाच्या वतीने ग्रामीण भागातील लोकांना उद्योजक बनवण्यासाठी बीडच्या परळी तालुक्यात राष्ट्रीय पशुधन अभियानांतर्गत एक कार्यशाळा सुरू करण्यात आली आहे. या योजनेत पन्नास टक्के अनुदान आणि चाळीस टक्के कर्ज सहाय्य दिले जाते. यासाठी एक समर्पित पोर्टल तयार करण्यात आले आहे. कॅबिनेट मंत्री पंकजा मुंडे यांनी राज्यभरात या उपक्रमाचा अधिकाधिक लोकांनी लाभ घेण्यासाठी आवाहन केले आहे. याचे उद्घाटन परळीतील एका कार्यक्रमामधून मंत्री पंकजा मुंडे यांनी केले आहे. या दरम्यान लाभ घेण्याचे आवाहन माध्यमांसमोर बोलताना मंत्री पंकजा मुंडे यांनी केलं आहे.
टॉक मिशन अत्यंत सुंदर कार्यक्रम आहे. ग्रामीण मुलांना, तरुणांना उद्योजक बनवण्यासाठी, हजारपती लखपती बनवण्यासाठी अत्यंत सुंदर कार्यक्रम आहे. त्याची कार्यशाळेची सुरुवात मी परळी वैजनाथपासून केलेली आहे. राज्यभर या कार्यशाळा होणार आहेत आणि ग्रामीण तरुणा तरुणांना सबसिडी मिळवून उद्योजक बनवण्यासाठी ही सुंदर योजना आहे. त्याच्यासाठी आज खूप मोठ्या प्रमाणात शेतकरी इथे आलेले आहेत, ग्रामीण तरुण इथे आलेले आहेत. खास करून तरुणांसाठी चांगली योजना.